पेन्शन की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
अरे, जो पेन्शन की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शनचे राज्याध्यक्ष आदरणीय वितेशजी खांडेकर सर आणि त्यांचे 16 सहकारी वर्धा येथे जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू व्हावी यासाठी आमरण उपोषण 2 ऑक्टोबरपासून सुरू आहे आणि आज पाचवा दिवस आहे त्यांचा. पंढरपूर तालुक्यामध्ये जुनी पेन्शन संघटनेद्वारे या आमरण उपोषणाला पाठबळ देण्यासाठी, या आमरण उपोषणाची धार वाढवण्यासाठी आम्ही सर्व पेन्शन फायटर या ठिकाणी साखळी उपोषण कालपासून गेले 5 तारखेपासून आम्ही करत आहोत. महाराष्ट्र शासनाकडे आमची एकच मागणी आहे की 2005 नंतर लागलेल्या सर्व सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करावी आणि ही मागणी आम्ही मागण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न करत आहोत. अनेक आंदोलनं केली, मोर्चे केले, नागपूर, मुंबई, दिल्लीपर्यंत आम्ही आंदोलनं केलेली आहेत, तरी देखील महाराष्ट्र शासन याची दखल घेत नाही आणि म्हणून आम्ही हे शेवटचं पाऊल म्हणजे आमरण उपोषणाचं पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे. गेली 5 दिवस झालं काही माझे पेन्शन फायटर्स हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले आहेत. आता तरी शासनानं जागं व्हावं आणि आम्हाला जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करावी, अन्यथा कर्मचारी येणाऱ्या विधानसभेमध्ये याहीपेक्षा टोकाचं पाऊल उचलू शकतात आणि मतदानावरती याचा फरक पडू शकतो. तर शासनानं ही बाब गंभीररित्या दखल घ्यावी आणि येत्या आचारसंहितेच्या आधी आम्हाला जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करावी अशी मायबाप सरकार, राज्य सरकारला आम्ही सर्व पेन्शन फायटर्सच्या वतीने विनंती आणि आवाहन करीत आहोत.
एकच मिशन, एकच मिशन. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता?
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.